नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या पहिल्या मराठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप अतिशय महत्त्वाचा कम्युनिटी हेल्थ नर्सिंग मधला टॉपिक बघणार आहोत, ज्याचे नाव आहे मध्यान्ह भोजन योजना. विद्यार्थी मित्रांनो, मध्यान्ह भोजन योजनेला इंग्लिशमध्ये mid day meal programme म्हणतात. काय म्हणतात? Mid day meal programme. जर परीक्षेच्या हिशोबाने विचार करायला गेलो तर परीक्षेमध्ये हा पंधरा मार्काला विचारला जाणारा प्रश्न, पंधरा मार्काला विचारला जाणारा प्रश्न आहे. त्यामुळे याचं गांभीर्य लक्षात घेऊन कम्युनिटी हेल्थ नर्सिंगमध्ये जास्त मार्क्स जर तुम्हाला मिळायचे असेल तर ह्या विषय ह्या टॉपिकचा अभ्यास करणं तुम्हाला बंधनकारक आहे, अनिवार्य आहे. सगळ्यात आधी बघून घेऊया मध्यान्ह भोजन योजना हे काय आहे, तर याची इंट्रोडक्शन आपण बघूया. मध्यान्ह भोजन योजना ही एक शासकीय योजना आहे जी सरकारी शाळांमध्ये व शासकीय मान्यता प्राप्त शाळांमध्ये शिकणाऱ्या मुलांना काय करत असते, मोफत अन्न पुरवते. सॉरी, मध्यान्ह भोजन योजना ही काय आहे, एक शासकीय योजना असून शासकीय योजना आहे ज्यामध्ये काय केलं जातं, शासकीय योजना आहे ज्यामध्ये जे विद्यार्थी आहेत, कोण विद्यार्थी, त्यांना काय केलं जातं तर मोफत मोफत अन्न पुरविलं जात असतं. जे शासकीय, ही एक शासकीय योजना आहे ज्यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत अन्न पुरविलं जातं. या योजनेचा उद्देश काय आहे तर जे शाळकरी मुलं आहेत त्यांचं पोषण, त्यांना पोषण आहार देणे व त्यांची शाळेत उपस्थिती वाढवणं हे या योजनेचं महत्त्व आहे. सगळ्यात आधी आपण बघून घेऊया मध्यान्ह भोजन आहार योजनेचा उद्देश काय आहे. मध्यान्ह भोजन आहार योजनेचं उद्दिष्ट काय आहे? दोन मार्काला उद्दिष्ट विचारलं जात असतं, दोन मार्कासाठी. ओके, पहिला विद्यार्थ्यांच्या उपस्थित विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवणे म्हणजेच काय, तर शाळेत नियमितपणे उपस्थित राहण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मध्यान्ह भोजन आहार योजना राबविली जात असते. विद्यार्थ्यांचे पोषण सुधारण्याचा एक प्रयत्न करण्यासाठी व गरीब गरिबीमुळे पोषणाचा अभाव असणाऱ्या मुलांना सकस आहार पुरवण्यासाठी मध्यान्ह भोजन आहार योजना, सकस आहार पुरवण्यासाठी मध्यान्ह भोजन आहार योजना राबविली जात असते. त्याचप्रमाणे शालेय शिक्षणाचा प्रचार, शालेय शिक्षणात रस वाढवून नि-, निरक्षरता कमी करण्यासाठी व गुणवत्तापूर्ण शिक्षणाला चालना देण्यासाठी मुलांच्या शारीरिक व मानसिक विकासासाठी पोषण आहार महत्त्वाचा असतो. म्हणून काय तर मध्यान्ह mid day meal programme M D M P राबविला जात असतो, mid day meal programme राबविला जात असतो.
पुढे आपण बघूया मध्यान्ह भोजन आहार योजनेचा इतिहास. तर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये, वर्ष लक्षात ठेवा, एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भारत सरकारने कोणी चालू केला? भारत सरकारने राष्ट्रीय पोषण समर्थन कार्यक्रमाच्या अंतर्गत, कोणत्या कार्यक्रमाच्या अंतर्गत? राष्ट्रीय पोषण समर्थन कार्यक्रमाच्या अंतर्गत मध्यान्ह भोजन योजना सुरू केली. कुठल्या कार्यक्रमाच्या अंतर्गत केली? हा कार्यक्रमाचं नाव लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय पोषण समर्थन कार्यक्रम. या कार्यक्रमाच्या अंतर्गत कुठले कुठला कार्यक्रम सुरू झाला? मध्यान्ह भोजन योजना कार्यक्रम सुरू झाला. कधी सुरू झाला? एकोणीसशे पंच्याण्णव साली. सुरुवातीला ही योजना केवळ प्रायोगिक तत्वावर काही राज्यांमध्ये सुरू झाली. नंतर दोन हजार एक मध्ये काय झालं? सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही योजना संपूर्ण भारतभर लागू झाली. योजना कधी सुरू झाली? योजना कधी सुरू झाली? योजना एकोणीसशे पंच्याण्णव साली सुरू झाली. कधी सुरू झाली? एकोणीसशे पंच्याण्णव साली. कस काय सुरू झाली? तर राष्ट्रीय कोणी सुरू केली? तर भारत सरकारने सुरू केली. कोणी सुरू केली? भारत सरकारने सुरू केली. बरोबर. कोणत्या कार्यक्रमाच्या अंतर्गत सुरू केली? राष्ट्रीय, कोणत्या कार्यक्रमाच्या अंतर्गत सुरू केली? राष्ट्रीय पोषण समर्थन कार्यक्रमाच्या अंतर्गत सुरू केली. बरोबर. आणि पूर्ण भारतामध्ये कधी लागू झाली? तर पूर्ण भारतामध्ये दोन हजार एक साली लागू झाली. नेक्स्ट, या योजनेचे प्रमुख लाभधारक कोण कोण आहेत आपण ते आता बघूया. तर सगळ्यात पहिले जे विद्यार्थी शासकीय किंवा शास-, शासकीय अनुदानित शाळांमध्ये शिकत आहेत ते इयत्ता पहिली, हे लक्षात ठेवायचं, इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना खिचडी मिळते अंगणवाडीमध्ये, सॉरी शाळेमध्ये खिचडी मिळते, सगळ्यांना माहिती असेल हे. ते ती योजना कोणती आहे? तर ती जी योजना आहे mid day meal programme, mid day meal programme. Okay, तर कोणाकोणासाठी भेटते माहिती असेल तुम्हाला, आठवी पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी. नंतर सगळ्यात जास्त फोकस यांचा कुठे केला जातो? ग्रामीण, म्हणजेच काय, ग्रामीण इंग्लिशमध्ये काय म्हणतात? रुरल म्हणतात. आणि आदिवासी याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? ट्रायबल. जे ग्रामीण म्हणजे खेडेगावामधले पोरं आहेत आणि ट्रायबल म्हणजेच कोण, जे आदिवासी मुलं आहेत त्यांच्यासाठी योजने योजना जास्त फोकस करते. ठीक आहे, कशी योजना राबवली जाते? तर काय केलं जातं, भारत सरकार अन्न पुरवायचं काम करते, अन्नधान्य पुरवायचं काम करतं. नंतर अन्न शिजवायसाठी गावामधलेच किंवा तिथले जे रहिवासी लोक आहेत, स्थानिक स्वयंपाक किंवा संघटनांची मदत घेऊन शाळांमध्ये स्वयंपाक केला जातो. तिथल्या जे स्थानिक लोक आहेत त्यांना काय म्हटलं जातं? स्वयंपाकी. म्हणजेच कोण, आपल्या जर इंग्लिशमध्ये सांगायला गेलो शेफ, रसोईया, हिंदीमधला शब्द रसोईया.
यांची मदत घेऊन तिथे काय केला जात असतो? स्वयंपाक केला जात असतो. नंतर जे नंतर त्याचं काय केलं जातं? वितरण केलं जातं. जे प्रत्येक शाळेत विद्यार्थ्यांना दुपार झाली की म्हणजेच काय, आता समजून घ्या, उदाहरणार्थ एखाद्या शाळेचा वेळ अकरा वाजेपासून तर अकरा ते पाच वाजेपर्यंतचा आहे, बरोबर. मग त्यांना काय करतात, अकरा वाजेपासून तर दोन वाजेपर्यंत समजून घ्या, एक वाजता त्यांची मधली सुट्टी होते. मधली म्हणजे मिड डे, अर्धा दिवसाची सुट्टी होते. त्या अर्धा दिवसाच्या सुट्टीमध्ये त्यांना काय केलं जातं, हे भोजन पुरविलं जात असतं. म्हणून याचं नाव काय पडलेलं आहे? Mid day meal programme पडलेलं आहे. मिड डे म्हणजे अर्ध्या दिवसाला दिलं जाणारं जेवण. ओके. पोषण गुणवत्ता आणि आहाराचे स्वरूप. आहारामध्ये साधारणतः काय काय राहतं? धान्य, डाळी, भाज्या, तूप यांचा समावेश राहतो. हे लक्षात ठेवा. कशा कशाचा समावेश राहतो? धान्य कसला कसला समावेश राहतो? पहिला आहे धान्य, दुसरा काय आहे डाळी, तिसरा भाज्या, चौथं तूप यांचा काय असतो? समावेश असतो. सोबतीला लिहित चला तुम्ही, जेणेकरून तुम्हाला नोट्स काढायची आवश्यकता पडणार नाही. नंतर नंतर परत परत लेक्चरमध्ये नोट्स तुमचा कंप्लीट झाला बस ते नोट्स रिपीट करायच्या. दहा पुस्तकं वाचायपेक्षा एकच पुस्तक किंवा एकच तुमची नोट्स इतक्या वेळेस वाचेल, दहा वेळेस वाचून टाकायची. त्याच्यामुळे तुमचा अभ्यास अधिक जास्त सोपा होईल. किती कॅलरी भेटतात आपल्याला mid day meal प्रोग्रामच्या याच्यामधनं? इयत्ता पहिली ते पाचवीच्या मुलांना एक चारशे साडेचारशे कॅलरी आणि बारा ग्रॅम काय भेटतात? प्रथिने, म्हणजेच काय प्रोटीन. प्रथिनांना काय म्हणतात? प्रोटीन म्हणतात. कॅलरी किती? चारशे पन्नास आणि प्रोटीन किती? बारा ग्रॅम. आणि सहावी ते आठवीच्या मुलांना सातशे कॅलरी, किती कॅलरी? सातशे कॅलरी आणि प्रोटीन किती? वीस ग्रॅम काय मिळतं? प्रोटीन मिळतं. वीस ग्रॅम काय मिळतं? प्रोटीन मिळत असतं. चला, इथपर्यंत आलं सगळ्यांच्या लक्षात. नेक्स्ट आपण बघून घेऊया याच्यामुळे काय काय फायदा होतो, बेनिफिट्स. आपण आता काय बघतोय, बेनिफिट्स विचारले जातात. अं, मला एका मिनिटाचा वेळ द्या, मी इथे काय करतो, तुम्हाला एक स्लाइड इन्सर्ट करतो आणि त्याच्यामध्ये इन शॉर्ट तुम्हाला दाखवतो मी की काय असतं बेनिफिट, काय काय होतात. एक मिनिट फक्त, एका मिनिटाचा वेळ द्या. ओके, चला तर मग आपण आता बघून घेऊया काय काय बेनिफिट्स असतात.
जर mid day meal programme चालू केला तर त्याच्यामुळे काय काय बेनिफिट होतं आपण ते बघूया. कसं लिहिणार पेपरामध्ये जर विचारलं गेलं तर इथे असं एक बनवायचं सर्कल, मध्यान्ह मध्यान्ह भोजन लिहित चला लिहित चला लिहित चला, आहार योजनेचे फायदे. विचारला जाणारा प्रश्न आहे, पाच मार्काला विचारला जातो, खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, सगळ्यांनी लिहित चला. मी लिहितोय माझ्यासोबत सगळ्यांनी लिहा. पाच मार्काच्या साठी विचारला जाणारा खूप अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे, सगळ्यांनी लिहित चला लिहित चला लिहित चला. चला सगळ्यात आधी काय फायदा आहे? कुपोषण, कुपोषण कमी होतं. पहिला फायदा काय आहे? कुपोषण कमी होते. पहिला फायदा काय? मध्यान्ह भोजन आहार योजनेचा कुपोषण कमी होतो. दुसरा फायदा काय? शाळेत उपस्थिती, उपस्थिती शाळेत उपस्थिती काय होत असते? वाढत असते. म्हणजेच काय, जो अटेंडन्स आहे, पोरं रेग्युलर खिचडी खाण्यासाठी खिचडीच्या बहाण्यानं रेग्युलर शाळेला यायला लागतात. नंतर काय होतं? लिंग भेदभाव कमी होतो. लिंग भेदभाव कमी होणे, सगळ्यांनाच मध्यान्ह मोज भोज मध्यान्ह भोजन आहार योजनेचा लाभ घेता येतो, मुलींना पण आणि मुलांना पण. याच्यामुळे काय होतं, तर लिंगाचा भेदभाव जो आहे मुली मुलांचा तो कमी होत असतो. नंतर पुढे पुढचा बेनिफिट काय आहे, तर आवश्यक आवश्यक पोषण मिळतं, आवश्यक पोषण मिळतं. बरोबर, लिहित चला पटापट सगळ्यांनी. आणि पाच मार्कासाठी विचारला जाणार आहे, तर आपल्याला पाच लिहिणं बंधनकारक आहे. पाचवा काय फायदा होईल, काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून सांगा, सजेस्ट करा बरं, काय फायदा वाटतो तुम्हाला मध्यान्ह भोजन आहार योजनेचा काय फायदा होऊ शकतो? बरोबर, काय फायदा होऊ शकतो तुम्हाला, काय वाटतं तुम्हाला? बोला पटकन, कमेंट करा सगळ्यांनी, कमेंट करून सांगा काय फायदा होऊ शकतो मध्यान्ह भोजन आहार योजनेचा, कमेंट करून सांगा. चला पाचवा फायदा तुम्ही सांगा, बोला पटापट, बोला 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 पटकन. चला पाचवा फायदा काय होईल आपल्याला? पाचवा फायदा काय होईल? शिक्षणात भर पडेल. कारण की विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, उपाशी पोटी कुठलंही काम करायला बसलो तर ते होतं का? नाही. तर जर पोट भरलेलं असलं तरच कुठल्याही कार्यामध्ये आपलं मन लागू शकतं. बरोबर. हा पहिला फायदा काय, कुपोषण कमी होतं. दुसरा, शाळेत उपस्थिती वाढते. तिसरा, सगळ्यांना आहार दिला जातो. चौथा, आवश्यक पोषण मिळतं. आणि पाचवा, शिक्षणात भर पडते. ओके.
मध्यान्ह आपण आता कंक्लुजन, निष्कर्ष बघूया. काय निष्कर्ष? तर मध्यान्ह भोजन योजना ही भारतातील शालेय शिक्षण व पोषण सुधारण्यासाठी महत्वाची योजना आहे. विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी सकस आहाराची आवश्यकता आहे आणि ही योजना त्या दृष्टीने खूप फायदेशीर ठरली आहे. भविष्यातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी काही सुधारणा करणे आवश्यक आहे, पण या योजनेमुळे भारताच्या शिक्षण व पोषणाच्या उद्दिष्टांमध्ये महत्त्वपूर्ण प्रगती झालेली आहे. तर हा होता निष्कर्ष. चला तर मग काही आपण आता प्रश्न सोडून घेऊया मध्यान्ह भोजन आहार योजनेवरती. मी काहीतरी तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो एमसीक्यूज तयार केलेले आहेत, ते एमसीक्यूज आपण आता सॉल्व्ह करून घेऊया. येस, मध्यान्ह भोजन आहार योजना कधी सुरू झाली? सुरू कधी झाली? चला बोला पटकन. दोन हजार एक का एकोणीसशे नव्वद का दोन हजार पाच, कधी सुरू झाली? बोला पटकन, कमेंट करून सांगा सगळ्यांनी. बोला पटकन सगळ्यांनी कमेंट करा, वेळ आहे तुमच्याकडे. मध्यान्ह भोजन आहार योजना कधी सुरू करण्यात आली? कमेंट करा सगळ्यांनी, कमेंटमध्ये सांगा कधी सुरू करण्यात आली. ऑप्शन ए एकोणीसशे नव्वद, ऑप्शन बी एकोणीसशे पंच्याण्णव, ऑप्शन सी दोन हजार एक, ऑप्शन डी दोन हजार पाच. कमेंट करा सगळ्यांनी, कमेंट करा, कमेंट करून सांगा कधी सुरू झाली. कमेंट करा, कमेंट करा सगळ्यांनी, कमेंट करून सांगा मध्यान्ह भोजन आहार योजना कधी सुरू झाली. चला, व्हेरी गुड. एकोणीसशे पंच्याण्णव साली मध्यान्ह भोजन आहार योजना सुरू झालेली होती. राईट आन्सर काय आहे? एकोणीसशे पंच्याण्णव साली मध्यान्ह भोजन आहार योजना सुरू झाली होती आणि दोन हजार एक मध्ये पूर्ण भारतभर ही योजना राबविली जायला लागली. पण सगळ्यात आधी कधी सुरू झाली होती? एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये. म्हणून ऑप्शन काय आहे याच्याला? बी. नेक्स्ट, चला, मध्यान्ह भोजन आहार योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? मध्यान्ह भोजन आहार योजनेचा मुख्य उद्दिष्ट काय आहे? पहिला, शिक्षण सुधारवणे. दुसरा, मुलांना सकस आहार पुरवणे. तिसरा, पाणी व्यवस्थापन. चौथा, रोजगार निर्मिती. चला पटापट सगळे विद्यार्थ्यांनी कमेंटमध्ये सांगा, कमेंट करा. चला, ऑप्शन काय आहे कमेंटमध्ये सांगा सगळ्यांनी. ए, बी, सी, डी, काय ऑप्शन आहे याचं? मध्यान्ह भोजन आहार योजनेचा मेन उद्दिष्ट म्हणजे, उद्दिष्ट म्हणजेच काय? पर्पज. पर्पज काय आहे सगळ्यांनी कमेंट करून सांगा. काय पर्पज आहे मध्यान्ह भोजन आहार योजनेचा? कमेंट करून सांगा. ऑप्शन ए शिक्षण सुधारणा, ऑप्शन बी मुलांना सकस आहार पुरवणे, ऑप्शन सी पाणी व्यवस्थापन, ऑप्शन डी रोजगार निर्मिती. चला कमेंट करा. कमेंट सोबतच जर सबस्क्राईब नसेल केलेलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. कमेंट सोबत काय करायचं आहे? सबस्क्राईब करायचं आहे. कमेंट सोबत सबस्क्राईब करा. चला चला, उत्तर काय आहे याचं? मुलांना सकस आहार पुरवणे, ऑप्शन बी. काय उत्तर आहे याचं? ऑप्शन बी, मुलांना सकस आहार पुरवण्यासाठी काय केला जात असतो? मध्यान्ह भोजन आहार योजना राबविली जात असते. चला नेक्स्ट एमसीक्यू मध्यान्ह भोजन योजना कोणत्या योजनेअंतर्गत सुरू करण्यात आली? कोणत्या योजनेअंतर्गत सुरू करण्यात आली? ऑप्शन ए राष्ट्रीय पोषण समर्थन कार्यक्रम, ऑप्शन बी प्रधानमंत्री आवास योजना, option B option C Ayushman Bharat योजना, ऑप्शन डी स्वच्छ भारत अभियान. चला, कोणत्या योजनेच्या अंतर्गत सुरू करण्यात आली? उत्तर द्या लवकर. कमेंट करायचं आहे सर्वांनी आणि कमेंट सोबतच काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. कमेंट सोबतच चॅनल काय करायचं आहे, सबस्क्राईब पण करायचं आहे. ओके, याचं उत्तर काय आहे? राष्ट्रीय पोषण समर्थन कार्यक्रम. Option A is a right answer. Option A is right answer. Okay, next. मध्यान्ह भोजन योजनेचा लाभ कोणत्या वयोगटातील मुलांना मिळतो? कुठल्या वयाच्या मुलांना मिळतो मध्यान्ह भोजन आहार योजनेचा लाभ? एक ते पाच वर्ष ऑप्शन ए, ऑप्शन बी सहा ते बारा वर्ष, ऑप्शन सी एक इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीतील विद्यार्थी आणि ऑप्शन डी दहा ते पंधरा वर्ष. कुठल्या वयातील कुठल्या वयातील मुलांना मुलांना ही खिचडी मिळते? खिचडी म्हणजे काय, मध्यान्ह भोजन आहार योजनेचा लाभ मिळतो. चला लवकरात लवकर कमेंट करून सांगा, लवकरात लवकर कमेंट करा. चला, कमेंट सोबत काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. कमेंट सोबत काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. ओके, उत्तर काय आहे? सी, इयत्ता पहिली ते आठवीतील विद्यार्थ्यांसाठी. ओके, नेक्स्ट. मध्यान्ह भोजन आहार योजनेचे प्रमुख उद्दिष्ट कोणतं आहे? ग्रामीण विकास, रोजगार निर्मिती, कुपोषण कमी करणं, जलसंपदा व्यवस्थापन. काय ऑप्शन आहे? लवकर कमेंट करा. कमेंट सोबत काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. कमेंट सोबत काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. कमेंट केली उत्तर, उत्तर कमेंट करा. उत्तर कमेंट केलं की लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. उत्तर कमेंट केलं की लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. ऑप्शन ए ग्रामीण विकास, ऑप्शन बी रोजगार निर्मिती, ऑप्शन सी कुपोषण कमी करणे आणि शालेय उपस्थिती वाढवणे, ऑप्शन डी जलसंपदा व्यवस्थापन. तर विद्यार्थी मित्रांनो उत्तर काय आहे याच्याला? ऑप्शन सी कुपोषण कमी करण्यासाठी. नेक्स्ट, मध्यान्ह भोजन आहार योजनेअंतर्गत मुलांना दिले जाणारे कॅलरी आणि प्रथिनांचे प्रमाण काय आहे? इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंत. चला, तीनशे कॅलरी दहा ग्रॅम प्रथिने, साडेचारशे कॅलरी बारा ग्रॅम प्रथिने, पाचशे कॅलरी पंधरा ग्रॅम प्रथिने, सातशे कॅलरी वीस ग्रॅम प्रथिने. चला उत्तर द्या लवकर, कमेंट करून सांगा तुमचं उत्तर. कमेंट सोबत काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे.
याचं उत्तर तुम्हाला सापडत नाही. हे बघा इकडे मी लिहिलेलं होतं, एक मिनिट. हे बघा, इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना साडेचारशे कॅलरी बारा ग्रॅम प्रथिने, इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना सातशे कॅलरी वीस ग्रॅम प्रथिने. हे उत्तर आहे. तर उत्तर काय येईल? बी. ऑप्शन काय बरोबर आहे? चला B. B is a right answer. Notes काढले असतील तर तुम्हाला लगेच बघून उत्तर देता येईल. चला कमेंट करायचं उत्तर. मध्यान्ह भोजन योजनेत कोणती संस्था अन्नधान्य पुरवते? कोण पुरवतं अन्नधान्य? राज्य सरकार, केंद्र सरकार, स्वयंसेवी संस्था, स्थानिक पंचायत. तर उत्तर काय आहे याचं? केंद्र सरकार, option B. Okay, good. Next, मध्यान्ह भोजन योजनेच्या अंमलबजावणीत कोणत्या प्रमुख समस्या उद्भवतात? पहिली शिक्षकांची कमतरता, दुसरी स्वच्छतेची कमतरता आणि अन्नाची गुणवत्ता, मुलांचे शिक्षण न करणे, पाणी पुरवठा समस्या. तर काय उत्तर आहे याच्याला? उत्तर आहे बी, स्वच्छतेची कमतरता असते आणि अन्नाची गुणवत्ता कमी असू शकते. मध्यान्ह भोजन योजना कोणत्या न्यायालयाच्या आदेशानुसार संपूर्ण भारतभर लागू झाली? याचं पण उत्तर आपण स्लाइडमध्ये बघितलेलं आहे. तुमची तुम्ही जर नोट्स लिहिले असतील तर नोट्समध्ये तुम्हाला याचं उत्तर लगेच मिळेल. नोट जर लिहिले असतील तर याचं उत्तर पण लगेच मिळेल. कमेंट करा लवकर, काय उत्तर आहे याचं कमेंट करा. उत्तर कमेंट केलं की लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट केलं की लगेच काय करायचं आहे? सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं, कोणाच्या आदेशानं? सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं ही योजना सुरू करण्यात आली. उत्तर आहे बी. शेवटचा प्रश्न आहे आपला, मध्यान्ह भोजन योजनेचा मुख्य लाभधारक गट कोणता आहे? केवळ ग्रामीण भागातील विद्यार्थी, शहरी भागातील विद्यार्थी, सरकारी व शासकीय मान्यताप्राप्त शाळांमधील विद्यार्थी, केवळ खाजगी शाळांमधील विद्यार्थी. चला उत्तर द्या, कोण आहे? कमेंट करा सगळ्यांनी. Very good, very good. Comment करा सगळ्यांनी. कमेंट सोबत काय करायचं आहे? सबस्क्राईब करायचं आहे. तर उत्तर काय आहे याचं? सरकारी व शासकीय शासकीय मान्यताप्राप्त शाळांमधील विद्यार्थी, हे काय आहे याचं उत्तर आहे. बरोबर, option C is a right answer. Okay, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सगळ्यांनी काय करायचं आहे? लाईक करायचं आहे. तुमच्या कॉलेजच्या ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकू. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समस्या असतील तर त्या कमेंट करा. आणि हो, डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे, तो व्हॉट्सअप चॅनल सगळ्यांनी आवर्जून जॉईन करायला विसरू नका. Till then, take care.